नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीस ते एकतीस ऑगस्ट एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणात जबरदस्त बदल होणार असून मोठ्या प्रमाणात बाष्प अरबी समुद्रातही सक्रिय होऊन हे बाष्प भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे. तर नुकतेच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर तीस आणि एकतीस ऑगस्ट या तारखेला तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होणार असून या वादळाची तीव्रता वाढत असताना या वादळाचा फटका भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्राकडे देखील पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीस ते एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडूच्या बहुतांश भागात हलका राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज हा विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. आंध्र प्रदेशातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आणि तसेच रायपूर, कोरबा, जगदलपूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र इकडे मध्यम पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा मध्य परिसर आणि उत्तर महाराष्ट्राचा मध्य परिसर या भागात हलका पाऊस राहील. मात्र विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. चंद्रपूर, कोगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोवली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी, वरोरा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी, घोटलाई अतिवृष्टीसारखा जोर राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजलाई मुसळधार स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी, देसिंग, दिगोरी, केमटे, मेदा, कुरखेडा, बलटोला, मालवेरा इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मार्कसा, आमगाव चौकी इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, देवरीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच साखरीटोळा, आमगाव, गोरेगाव, लांजीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिडा, सांगझरी, गोंदिया ते मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रांजीगाव, बालाघाट, वारासिवनी, काटंगी, तिरोडी, निपाणी, गोबरवाही या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणीलाई जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. मंगरुळी, अकोला, खरपसर, घोटी, वनेरा मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे कामठी, वाघोली, रामटेक, कामठी, नागपूर, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना इकडे मुसळधार स्वरूपात राहील. नागपूर, पाचगाव, हिंगणा, बुटीबोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवीला मध्यम स्वरूपात राहील. वडोणा, लाडगड, जामणी, बुरीकोकाटे, धामणगाव, पुलगाव, वर्धा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, बारबडी, वडनेर, हिंगणघाट, वाडकी, पुणे, समुद्रपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दक्षिण पूर्व भागामध्ये घाटंजी, करंजी तसेच पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद, गोमोत्री, दोनरा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर, कॅपला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अनिलाई मुसळधार स्वरूपात राहील. डिहाणी, डिग्रस, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. लाडखेट, नेर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पल्लेगाव, पुलगाव मुसळधार स्वरूपात राहील. धाम नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळखेडा, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, ब्राह्मणथडी, अचलपूर, अंजनगाव, सोजी, आसेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलेडा, सालदानीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम हलका राहील. अंद्रुणा, पातुर्डा, तिलरा, अकोट, आंबारा, अलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दासराखेड, मलकापूर, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, खामगाव, पिंपरी गावली, मोटाला, बोर्ड, जामनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, कुतनापूर, घाटबोरी मध्यम हलका राहील. चिखलीलाई मध्यम स्वरूपात राहील.
मैकर, डोंगाव, बापूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रिसोड, रिथाडला हलका मध्यम राहील. बेबी, लोणार, लोणी, जयपूर, सापतगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपे, कडचनाखेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागामावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. औंधलाही मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोसुंदी, किनवटलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, आदरापूर, नांदेड वाघाला मुखेड, भोकर, पेटोंबरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोंडलवाडी, धर्माबादलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूरला मुसळधार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जाकाल, श्रीरामतपाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वडमजुग, जळकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. लातूर, रेणापूर, बर्दापूर, बोकडा, मुरुड, कोंड, बाडा, औसा, किंतोड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लणी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, घोटाला, तुगाव, मुरम या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे नलदुर्ग होटीला मध्यम हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम हलका राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, एटसीपेटलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेड, बोंब, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे यलमच्या औसाला, पाटोदा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारुकेट, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावगाव, अहमदपूर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोनपेठ, सिरसल, वडवणी, तळेगाव, मांजरगावला मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, चौटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी आणि जालना, बदनापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राज्यात जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, दाभाडीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, अंसापूर, भालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. धाके, पलदेगावने, पैठणलाही मध्यम हलका राहील आणि बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला हलका मध्यम पाऊस राहील. एळगुबा, देवगाव हलका राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, साईगवन, चाळीसगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बडगाव, पचरा, पाहूर, जामनेर, भोवडला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, फैजपूर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, वाजेपूर, सतरसिंग, गोडी, जैतपूर, सिंदखेडा, बुडकी, सांगवी, सुले, भालाणे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, अमळनेर, नवारी, कापडणे, अंजंग तसेच बाबरे, धुळे मध्यम स्वरूपात राहील. अरवी, बोकरूड, शिळ हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅड, पिंपळ.
हलका पाऊस राहील. नागपूर, अंमली, कोकसाने हलका मध्यम राहील आणि नंदुरबार, राणाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सटाणा, औटी, ताहाराबाद या बऱ्याच ठिकाणी हलका राहील आणि वणी, डोडांबे, चांदवड, जोपुलाई मध्यम हलका राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम, येवला, लासलगाव, देवगाव, मंजूर, कोपरगाव या भागात बऱ्याच ठिकाणी हलका राहील. ओझर, नागपूर, महासाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, पांढुर्लीला मध्यम स्वरूपात राहील. लाडाची अरसूल, शेवगा, जेऊर मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे मुनगाव, वाडीवरे, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गोंडा, राजूर, अकोला, कोटाले, गरवाडी मध्यम स्वरूपातील. क्षेनवा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, गोडमाल, वाडा, खोडाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानोर, कुडण, वाडा, गोडमाल, चपाले मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार आणि भिवंडी, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, ओमवाडी, ठाणे, निंजाले, मुंबई, नवी मुंबई, पनवेललाई मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, पेठ, वाडा, कर्जत, कुसर मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, कसमातलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आंबेगाव, कळवण आणि आसपासचा परिसर, नागोठाणा, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, विहाले, टाला, इंदापूर, मुरी, चिंचरा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेटवल्ले, शिवापूर, दायरीलाई मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, वाघोली, लोणी, कालभोर, राऊ, नार्वे, बोरी आणि कवठे, पाबल, मलटण, खेड, चाकण, नारायणगाव, मज्जुनार, ओतूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता राशीन, कर्जत, कुलधरण, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, भालवाणी, आले आणि अळकोटी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. काडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील आणि अहिल्यानगर, कुडगाव, शिरोळ, महाका, गोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुका बन, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे, सेल्सेस, वांगी, केरण, कुरुडवाडी, इंदापूर, बारामती, सुंबे हलका राहील. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, भालवानी, मौद बुद्रुक, गेडी, चिनके, सांगोळे, म्हसवड या भागात हलका राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, कानामडीलाई मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, मंगसुळी, कुडाची तसेच रायबग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगीलाई हलक्या सरींचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अडदला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, जैनवाडी, कागल, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, अष्टा हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा. गारगोटी, बिद्री, राधानगरी, कडेगाव, पटेगाव, आजरा, नेसरी, अडदाला या भागात असून राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार स्वरूपात राहील. परळा, संगळ, मलकापूर, कुकडलाई जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, माई आणि पुसिवली, औंध या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. वाई, रावडी, बोर, शिरोळ, महाड, वर्धन, गोरेगाव, मंडणगड, कलसी, श्रीवर्धन मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घोगरे, चाकदेव, होसटो फोर्ट आणि अरळ, अरवाडे, दहागाव, दापोली, मारगाव, तांबे, गुहागर मध्यम स्वरूपात राहील. कोयना पटणलाई मध्यम स्वरूपात राहील. मुलगुंड, नेरवा, माकंजन, संगमेश्वर, देवरुख आणि साक्रपा, बेलकर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ आणि राजापूर, रेपटणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजयदुर्ग, कुणकेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, बैगणी, पुईपकासल, मालवण मुसळधार स्वरूपात राहील. मापन, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरस, पारसेम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, कानापूर, नेटूर, गुंजी जोरदार स्वरूपात राहील. म्हापसा, पणजी, तिक्सा, अलगोटे, कास्टलॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.